नमस्कार, नांदेड उद्देश लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
सर्वांना नमस्कार. अ, मी मिनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासक, जिल्हा परिषद नांदेड. आज अ, प्रशासक म्हणून अ, जिल्हा परिषदेचं बजेट अ, आपण इथे अ, प्रस्तावित केलं आणि त्याची मान्यता करून घेतली. त्यात बावीस कोटीचं नियोजन आपण अ, यावर्षी केलं. बावीस कोटी छत्तीस लाखाचं यावर्षी आपण नियोजन केलं. त्यात सर्वात अ, अ, जे आपण काय काय नवीन योजना घेतलो, तर घनकचरा व्यवस्थापनासाठी आपण कलेक्शन आणि सेग्रिगेशनसाठी एक मायक्रो प्लांट म्हणून अ, प्रस्तावित केलाय. अ, त्याच्यासाठी पन्नास लाखाची तरतूद केलेली आहे. अ, त्याला सोडलं तर शिक्षण विभागात आपण अ, यावर्षी किचन ओटेसाठी एकशे तीस ओटे वीस हजार प्रमाणे यावर्षी त्याच्यासाठी वेगळी तरतूद केलेली आहे. डिजिटल क्लासरूमसाठी सुद्धा दहा लक्ष वेगळे ठेवले आहेत आणि आणि त्यात कसं करणार की जे काही ऍक्टिव्ह शिक्षक आहे आमच्याकडे, त्यांना वाटते की त्यांना डिजिटल क्लासरूमने थोडा मुलांना शिक शिकवण्यासाठी सोपं पडणार, त्याची मागणी घेऊन आपण डिजिटल क्लासरूमचा एक नवीन प्रोजेक्ट राबवणार. अ, ग्रंथालयासाठी सुद्धा शिक्षण विभागात आपण अ, दहा लक्ष ठेवले आणि त्यात सुद्धा शिक्षकांकडून जे काय त्यांना पुस्तके पाहिजे ग्रंथालयासाठी, त्याची मागणी घेऊनच डायरेक्ट शिक्षकांकडून. त्यात अ, म्हणजे मध्ये अम, आमचे बीओ नाही राहणार, केंद्र प्रमुख नाही राहणार, विस्तार अधिकारी नाही राहणार, डायरेक्ट शिक्षक त्यांची मागणी जिल्हा परिषदेला करू शकतात आणि त्यात आपण पैसे देणार. पाणी पुरवठ्याचे जे वीस टक्के असतात, त्यात आपण अ, जे मेजर बळ आहे ते आपण अ, जे नवीन काहीतरी अ, वस्ती वाढली असेल, एफ एस टी चे काही अंदाजपत्रकात राहिले असेल, त्यात आपण या बजेटमध्ये भर दिलेला आहे. अ, आरोग्याच्या सांगायचं असेल तर ए आर व्ही वॅक्सिन जे खूप मोठी डिमांड ज्याची असती पी एच सी कडून, त्याच्यासाठी सुद्धा वेगळे पैसे ठेवलेले आहेत. अ, त्यांना बायोमेडिकल वेस्ट देण्यासाठी बासष्ट लक्षाची वेगळी तरतूद सुद्धा केलेली आहे. अ, महिला बालकल्याण माझ्या जवळचा थोडासा अ, विभाग आहे, मुद्दा आहे. अ, त्यात आपण अंगणवाडीला भांडे पुरवण्यासाठी अ, वीस लक्षाची तरतूद केलेली आहे आणि अ, अंगणवाडीच्या मुलांना गणवेश पुरवठा करण्यासाठी सुद्धा वीस लाखाची तरतूद आपण ठेवलेली आहे यावर्षी. अ, त्यात अ, प्रशिक्षणाचा सुद्धा मुद्दा असते, तर ई रिक्षा प्रशिक्षण आणि ई रिक्षा पुरवण्यासाठी अ, दहा लाखाची आपण तरतूद बजेटमध्ये केलेली आहे की अ, अ, त्यात अ, काही महिलांना ई रिक्षा चालवायचं कसं, त्याचं लायसन्स कसं घ्यायचं आणि नंतर ई रिक्षा सुद्धा आपण बजेटमध्ये त्यांना पुरवणार. अम, लघु पाटबंधारे विभागाला एक पंधरा लाखाची तरतूद करून दिली आहे. मागच्या वर्षा पूर आला होता नांदेडमध्ये, तर अ, काही तलाव फुटले होते अम, आणि गाळ मुक्त करण्यासाठी चार तालुका बिलोली, धर्माबाद, मुखेड, देगलूर या तालुक्यात गाळ मुक्त तलाव करणं खूप गरजेचं आहे. तर रोयोमध्ये कधी कधी अडचण येते, कारण की कधी कधी गाळ मोठा असतात आणि ते रोयोमध्ये शक्य होत नाही. त्यामुळे आपण पंधरा लाखाची तरतूद केली की आपण रोयो, मनरेगा आणि एजन्सीच्या कन्व्हर्जन्सने त्या गाळाला अ, पावसाच्या अगोदर काढू शकतो. तर अ, अशा अ, काही नाविन्यपूर्ण योजनेचा अ, समाविष्ट या वर्षाच्या जिल्हे जिल्हा परिषद नांदेडच्या बजेटमध्ये झालेला आहे. त्याला सोडलं तर आम- आमचे नेहमीचे जे मुद्दे असतात ते दुरुस्तीचे असो किंवा पुरस्काराचे असो, त्याला तसंच तसं या वर्षी सुद्धा ठेवलेलं आहे. धन्यवाद.